ज्या प्रकारे आपण संपूर्ण पुणेभर फिरतोय, पुण्यामधून लोकसभेच्या निवडणुकाबद्दल लोकांचं मत जाणून घेतोय, त्याच प्रकारचं मत आज मी हडपसर भागामध्ये जाणून घेणार आहे. हडपसरचे नागरिक नक्की कोणाला कौल देणार आहेत हे पण बघणं गरजेचं आहे. हडपसरमधून जे सूत्र या पुणे लोकसभेच्या हलतात ते खऱ्या अर्थानं हडपसर विभागामधून हलतात. त्या हडपसरमध्ये मी आलेलो आहे. हडपसरचं गणित नक्की तुम्हाला जास्त प्रमाणे माहिती आहे आणि हडपसरमधून जास्तीत जास्त लोकांचा कौल कुठल्या पक्षाला आहे? वंचित बहुजन आघाडीचे vasant tatya more आहेत, काँग्रेसकडून धंगेकर आहेत, तर भाजपकडून मुरलीधर मोहोळ साहेब आहेत. या पक्षांचा विचार करता भरपूर तुम्ही बघता की हा पक्ष त्याच्यामध्ये जातो, तो पक्ष त्याच्यामध्ये जातो, परंतु मतदार खऱ्या अर्थानं आता जागा झालेला आहे आणि मतदाराचा कौल नक्की ह्या तीन पक्षापैकी कोणाला असणार?
पुणे जिल्ह्यामध्ये जे शिरूर लोकसभा आणि पुणे शहर vasant tatya more हे 100% विन झालेलेच आहेत. आणि खऱ्या अर्थाने जे शिरूर लोकसभेला जे सुशिक्षित उमेदवार दिलेला आहे, 6 विधानसभेचा आहे, 24-25 लाखाचा मतदार, सगळ्यात मोठा मतदार आहे शिरूर लोकसभा 36. अनुभवाच्या
तुम्ही सांगितलं की vasant tatya विन झालेले आहेत, म्हणजे नक्की त्यांचे काय काम आहेत असे की ते विन झालेले आहेत?
वसंत दादाचे जे यूज आहेत 6-7 लाख लोक रोज पाहतात आणि वसंत तात्या हे एक समाजातला कार्यकर्ता आहे, समाजाला घेऊन जाणारा कार्यकर्ता आहे. वसंत तात्यांनी जे काम करतात ते लोकांना पसंत, एक नंबर व वसंत तात्या एक नंबर पसंत असं लोकांचं ठरलेलं आहे. पुणे शहरामध्ये जे आमचे नाते गोते मित्रपरिवार राहत आहे त्यांचे रोज फोन येत आहे, वसंत तात्या 100% हे विन होणार आहेत.
बरोबर. उद्या वसंत तात्या फॉर्म भरणार आहेत, ते फॉर्म भरायच्या रॅलीमध्ये तुम्ही जाणार होते?
vasant tatya more यांच्या फॉर्म भरण्याकरता पुणे शहरामध्ये एक ऐतिहासिक रॅली होणार आहे आणि vasant tatya more हे पुणे शहरातले एक आयकॉन, हे आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी जे सुशिक्षित मराठा, गरीब मराठा उमेदवार दिलेला आहे, सगळं कॉम्बिनेशन आज शिरूर लोकसभेला जे मुस्लिम उमेदवार आतापर्यंत कधी मिळाला नव्हता, आज महाराष्ट्रामध्ये 5 मुस्लिम उमेदवार आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी दिले.
माझा दुसरा प्रश्न आहे, वंचित बहुजन आघाडीचे vasant tatya निवडून येणार आहेत तुम्ही असं म्हणताय, परंतु मग भाजपचे मुरलीधर मोहोळ का नको तुम्हाला?
हो. आम्हाला जे भारताचे संविधान जे बदल्याचं जे श्रेय षडयंत्र रचत आहे हे RSSची पिल्लावर, ते कधी भारतीय संविधान मानतच नाहीये. आणि ते भारतीय संविधानावर जे बाबासाहेब आंबेडकरांनी हे देश चालतोय, विश्व मानतं, त्या संविधानाला जे विरोध करतो आम्ही त्याला कधी इथून पुढं मान्य करणार नाही आणि जनतेचं ते ठरलेलं आहे.
बरोबर. या हडपसर भागामध्ये शालिनीताई भडके असं नावाने चर्चेत आहेत. शालिनीताई भडकेचा इतिहास जर सांगायचा झाला तर शालिनीताई भडकेंचं नाव घेता या हडपसर भागातले अधिकारी थरथर कापतात असा इतिहास त्यांचा आहे. ताई, पुण्याचं लोकसभेचं इलेक्शन आहे आणि या लोकसभेच्या इलेक्शनमध्ये तुम्हाला कुठल्या पक्षाला मतदान द्यायला आवडेल?
वंचित बहुजन आघाडीचे बाळासाहेब आंबेडकर.
नक्की काय वारं काय वंचित बहुजन आघाडीचं पुण्यामध्ये वारं कसं काय इतकं?
पुण्यामध्ये वार म्हणजे ते संविधान वाचवणार आहेत. असे दुसरे पक्षातले लोक संविधान कटवायला बघायलेत, उंदरानं खाल्ल्यासारखं कुरतडाय बघायलेत. त्याच्यासाठी आम्हाला बाळासाहेब आंबेडकर हेच नेता एकच पाहिजे, त्याच्याच पाठीशी आम्ही सगळे राहतो.
संविधान वाचायला पाहिजे असं तुम्हाला काय वाटतं?
संविधान वाचायला पाहिजे म्हणजे आपण वाचणार आहे. संविधान वाचलं तर संविधान गेलं तर आपण जाणार आहे, आपण राहणारच नाही. पहिल्यासारखंच येणार आहेत आपली वेळ की कमरेला झाडू बांधा आणि गळ्यात गाडगं घाला, हे येणार आहे वेळ.
संविधानाचा अभ्यास तुमचा भरपूर अभ्यास दिसतोय. त्याचबरोबर आपल्याकडे युवक पण आहेत. तुमचं नक्की काय मत आहे या तीन पक्षाच्या बाबतीत? त्यांनी सांगितलं की वंचित बहुजन आघाडीचे वसंतदादा मोरे येणार आहेत, परंतु तुमचं काय मत आहे याच्यावरती?
तर मी युवक पण आहे आणि मी विद्यार्थिनी पण आहे आणि ह्या देशात सगळ्यात जास्त जनसंख्या ही युवकांची आहे आणि सगळ्यात जास्त म्हणजे मागच्या इलेक्शनमध्ये 65% मतदान हे युवकांनी केलं होतं आणि म्हणून युवक हा जो वोट शेअर आहे तो खूप जास्त आहे. आणि आज ह्या ठिकाणी शिरूर लोकसभेला जो आपल्याला उमेदवार लाभलेत ते अत्यंत सुशिक्षित आहेत आणि आज त्यांनी जे मुद्दे मांडले ते मला नाही वाटत इतर कोणत्या ज्या शिरूर लोकसभेत जे उमेदवार आहेत त्यांनी मांडलेत, जे शिक्षणाला घेऊन असेल, रोजगाराला घेऊन असेल. आज बघायला गेलं तर पूर्ण देशामध्ये एकच गोष्ट आहे की शिक्षण फ्री नाहीये, शिक्षणाचं प्रायव्हेटायझेशन केलं जातंय, त्याचबरोबर बेरोजगारी आहे. म्हणजे अगदी मलाही प्रश्न आहे की आता मी किती काही टक्क्यांनी डिग्री पास करेल पण मी पुढे काय करणार, मला रोजगार कोण देणार? तर मी जरी शिकलं तरी मला हा प्रश्न पडतोय.
परंतु तुम्ही म्हणता रोजगाराचा प्रश्न आहे, परंतु नरेंद्र मोदींनी भरपूर साऱ्या स्कीम आणलेल्या आहेत, ज्या रोजगाराच्या स्कीम आहेत, युवकांच्या कल्याणासाठी स्कीम आहेत, त्यांच्याबद्दल काय मत आहे?
त्या स्कीम आणल्यात त्या पेपरवर आहेत, ग्राउंड लेवलवर त्याचं काम काहीच नाहीये. नाहीतर आज आम्हाला ती चिंता नसती ना, आज आम्ही वंचितमध्ये नसतो, आज आम्ही भाजपमध्ये असतो. मग असं असतं त्यांनी खरंच आम्हाला इतके रोजगार दिले असते तर.
तुम्ही म्हणता की तुम्ही भाजपमध्ये असता, तुमच्यावरती ईडी लागल्याच्या नंतर आज महाराष्ट्रामध्ये नाही तर भारतामध्ये वारं चालू आहे, ज्यांच्यावरती ईडी लागते ते भाजपमध्ये जातात, म्हणजे त्याच्याबद्दल काय तुम्हाला बोलायचं आहे का?
हो, मला असं वाटतं की ज्यांच्यावर ईडी लागली ते पण त्यांचे विचार आणि त्यांची जी आयडिओलॉजी ते विकतात. आणि भाजप तर म्हणजे त्यासाठीच फेमस आहे. संविधान जसं ताईंनी सांगितलं, संविधान नष्ट करायला बघतायत, बाबासाहेबांनी दिलेले मूल्य जे देशाला आहे ते नष्ट करायला बघतायत. नक्कीच मी भाजपमध्ये कधी जाणार नाही, कारण भाजप पटत नाही. पण जे रोजगार बोल,
भाजप पटत नाही म्हणजे भाजपचे कुठले मुद्दे पटत नाहीत? प्रत्येक जण आज एकच म्हणतो की मला भाजप पटत नाही, भाजपचे मुद्दे कुठले पटत नाहीत?
सगळ्यात पहिलं तर धर्मावर जे राजकारण, ते धर्म आम्ही मानतो, धर्म तुम्ही मानत असाल, पण धर्मावर राजकारण हे प्रबोधनकार ठाकरेंनी सांगितलं होतं की ते अत्यंत चुकीचं आहे.
अच्छा, बरोबर.
आणि त्यांनी नेते त्यांचं पोट भरतात, त्यांनी नेते जे ते खूप अनैतिक राजकारण करतात आणि तो सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे जो भाजपचा न पटण्यासारखा ह्या सुशिक्षित वर्गाला.
तुम्ही सांगितलं की भाजप धर्माचं राजकारण करते, परंतु भारतीय संविधानाने जो अधिकार दिलाय की तुम्ही रिलिजनचं फ्रीडम दिलेलं आहे, धार्मिक जे काही धार्मिक स्वातंत्र्य दिलेलं आहे संविधानामध्ये, मग ते जपतायत असं ते म्हणतायत. त्याच्या मागचं उत्तर जर तुम्ही सांगितलं.
नाही, जर तुम्ही काल परवाचाच बघितलं तर मोदींनी हे स्टेटमेंट दिलंय की मुसलमानांचे आम्ही आरक्षण काढणार आणि SC ST OBC ला देणार तेलंगणामध्ये. ते कुठेतरी त्यांनी स्टेटमेंट दिले हे. तर ह्या प्रकारचे जे फोडाफोडीचं राजकारण आहे ते चुकीचं आहे. धर्म प्रत्येकाने वैयक्तिक जपला पाहिजे, कारण आपल्याकडे असे आर्टिकल 28 पासून सुरू होतात आर्टिकल जे आपल्या धर्म जप, right to conscience of religion आहे आणि राईट टू प्रॅक्टिस रिलिजन आहे, ते सगळं आपण केलं पाहिजे नक्कीच. आपले मंदिर आहेत, आपले कम्युनिटी सर्व्हिसेस आहेत त्यासाठी. पण धर्मावर राजकारण करणं, धर्मा आणि एका धर्माला नीचा दाखवणारं म्हणजे असं म्हणणं की मुसलमानाचं वोट शेअर काढणार आणि SC ST OBC ना देणार, ते अत्यंत चुकीचं.
बरोबर आहे. ते असं पण म्हणतात की हिंदू धर्म खतरे में, हिंदू धर्म खतरे में. आज हिंदू धर्माचेच सगळे लोक सत्तेमध्ये आहेत आणि तेच सांगतात की हिंदू धर्म खतरे आहे. त्याच्याबद्दल काय तुमचं मत आहे?
तर हिंदू धर्म खतरे में नाहीये, खतरे में त्यांना त्यांची काय म्हणतात त्यांची मानसिकता आहे, कारण ती संविधान आणि जे आपले मानवी मूल्य आहे, त्यांना ते तडा घालतात आणि प्रत्येकाला समान अधिकार जो असा आता आपण 2 दिवसापूर्वीच बघितलं की 8 आउट ऑफ नोवेअर 8 कॅन्डिडेट्स form मागे घेतात आणि एका कॅन्डिडेटचं तर त्यांनी हेच केलं, काँग्रेसच्या कॅन्डिडेटचं, तर म्हणजे हे चुकीचं चाललंय राजकारण.
गुजरातमध्ये, अच्छा, सॉरी, सुरत.
हो, गुजरातमध्ये, सुरतमध्ये मग ते दलाल आणि बिनविरोधी निवडून आले, तर मग हे चुकीचं.
मग काँग्रेस पण कुठंतरी याच्यामध्ये जसं वंचित बहुजन आघाडीला बीजेपीची बी टीम म्हणलं जाते, पण जे काही आता 2 दिवसापूर्वी प्रकार घडलाय त्याच्यानुसार काँग्रेस पण बीजेपीची बी टीम आहे असं मला वाटतंय का?
त्यावर मी काही म्हणणार नाही, कारण पण इतकं म्हणणार की अर्धी काँग्रेस भाजपमध्ये आहे, मग आता ते जनतेने ठरवावं कोण कुणाची बी टीम आहे आणि कोण कुणाचं काय.
बरोबर आहे. आपण या भागामध्ये युवकांचे प्रश्न जाणून घेतले, युवकांचे विचार पण जाणून घेतले, या भागामध्ये महिलांचे विचार जाणून घेतले, त्यांचे प्रश्न, त्यांचं पुण्यामधून कोणाला निवडून द्यायचे हा कौल देखील जाणून घेतला. जोपर्यंत ही इलेक्शन, पुण्याचं इलेक्शन संपणार नाही तोपर्यंत Meghraj Gaware तुमच्या सोबत आहे. लोकांचे विचार समजून सांगण्यामध्ये, लोकांचे विचार तुमच्यापर्यंत पोहोचवण्यामध्ये मी तुमच्यासोबत आहे. जर तुम्हाला या प्रकारचे व्हिडिओ सगळ्यात अगोदर पाहिजे असतील तर तुम्ही मला माझ्या इंस्टाग्राम, ट्विटर हँडल आणि माझ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करू शकता. मी Meghraj Gaware, तुम्ही बघत होता क्रांती न्यूज. धन्यवाद.